हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो गुड मॉर्निंग आणि आज मी तुमच्यासोबत मस्त खानदेशी स्पेशल अशी मिरचीची भाजी शेअर करणार आहे. सो त्यासाठी प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. गुड मॉर्निंग आणि सकाळी सकाळी माझी चालू आहे टिफिनची घाई गडबड आणि मला चांगलंच माहीत आहे तुमचीही सकाळची अवस्था काही अशीच असते. म्हणजे एकीकडे नाश्ता बनवायचा असतो मुलांचा, एकीकडे टिफिन, नंतर शॉर्ट ब्रेक साठीचा टिफिन आणि बरंच काही असतं. तर आज मुलांना टिफिनवर मी आलू आणि पालक यांचे मिक्स असे पराठे बनवून देणार आहे आणि नाश्त्यासाठी पोहा बनवलेला आहे. पिहूला आणि आरोहीला दोघांनाही पोहा प्रचंड आवडतो आणि पिहूचे ना फार म्हणजे फार नखरे असतात. त्याला मिरची चालत नाही किंवा त्यामध्ये जो गोड निंबाचा पाला असतो तोही चालत नाही, इव्हन सांबारही चालत नाही. तर ते सर्व असं निवडून निवडून मी बाजूला काढून देत असते, कारण ते जर एखादं तोंडात आलं ना त्याच्या तर मग तो पूर्ण पोहेच खात नाही, त्यामुळे असं निवडून द्यावं लागतं. आधी नाश्ता बनवते आणि त्यानंतर टिफिनची इथे मी तयारी करत असते. म्हणजे कसं टिफिन तयार होईपर्यंत त्यांचा पोटभर नाश्ता हा करून झालेला असतो. आणि आज छान असे पराठे बनवत आहे. दोघांनाही आलूचे पराठे खूप आवडतात आणि स्टफिंग करून बनवलेले जे पराठे असतात ना त्यापेक्षा असे मिक्स करून जे पराठे बनवते ना ते दोघंही खूप आवडीने खातात आणि बनतातही खरंच खूप सॉफ्ट बनतात. तुम्ही एकदा करून बघा आणि मेहनतही कमी लागते माहीत आहे का अशा पराठ्यांना. त्यामुळे मला तरी असेच पराठे बनवायलाही आवडतात आणि मुलांना खायलाही खूप आवडतात. मी आठवड्यातून 2 दिवस तरी पराठे देतच असते, कारण भाजी कसं मुलं पूर्ण संपवून आणतील नाही आणतील, पण पराठ्यांमध्ये कसं आपण भरपूर भाज्या घालत असतो आणि त्या पूर्णच्या पूर्ण पोटात जातात. त्यामुळे मग मी पराठे आठवड्यातून 2 दिवस तरी देते. आणि आज ना मस्त खानदेशी मिरचीच्या भाजीचा बेत आहे. खानदेशात खूप वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवल्या जाते. यासाठी बघा मी असे अर्धवट कुटलेले शेंगदाणे, त्यानंतर 15 मिरच्या, आंबट चुका, 1 वाटी तुरीची डाळ, 1 कांदा छान बारीक केलेलं जे खोबरं असतं ते आणि थोडेसे शेंगदाणे आणि हे सर्व मी असं कुकरमध्ये टाकून छान त्याच्या 3-4 शिट्ट्या काढून घेणार आहे. जसं डाळ शिजवायला आपण म्हणजे शिट्ट्या घेतो ना, अगदी त्याच प्रमाणात आपल्याला इथे शिट्ट्या घेऊन ही डाळ मस्त शिजवून घ्यायची आहे. त्यात थोडीशी हळद टाकली आणि आणखी थोडंसं पाणी ॲड केलं आणि मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. यात तुम्ही एखादं छोटं वांगंही टाकू शकता, पण मी इथे नाही टाकत आहे. कुणी वांगं टाकतं, कुणी पालक टाकतं, पण ते सर्व मी नाही टाकणार आहे. आंबट चुक्यानेच याला खूप मस्त टेस्ट येत असते. याला दाल बोंडरी असं सुद्धा म्हणतात, कारण आमच्याकडे जे मिरचीचे तुकडे असतात ना त्याला बोंडरे म्हणतात. आणि बघा आता मस्त आपल्याला म्हणजे खूप सारं तेल घ्यायचं आहे याला. जेवढं आपल्या भाजीला असतं ना त्याच्यापेक्षा एक चम्मच जास्तच घ्या आणि छान मोहरी तडतडू द्या, कारण मस्त अशी खमंग काय म्हणतात त्याला फोडणी आली पाहिजे. तर मस्त त्यामध्ये मी दालचिनी टाकलेली आहे, सोबत जिरं आणि खूप सारा कढीपत्ता मला भयंकर आवडतो. आणि छान ते तडतडलं की त्यामध्ये मोठा एक चम्मच भरून बघा मी इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे आणि त्यात थोडा सांबारही टाकला होता मी कुटताना. आणि त्यानंतर बघा थोडेसे शेंगदाणे आणि खोबरं यामध्येही आपल्याला असं मस्त भाजून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे टेस्ट मस्त येते. आणि इथे बघा डाळ शिजल्यानंतर ती थोडीशी घोटून घेतली, त्यानंतर फोडणीमध्ये हळद घातलं, मीठ घातली आणि आता जे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ती सर्वच्या सर्व त्यामध्ये ओतून घ्यायची आहे. आणि हो, तुमच्याकडे जर खानदेशी गोडा मसाला असेल ना तोही टाका, नसेल तर जो काही गोडा मसाला तुम्ही यूज करत असाल सुरुचीचा वगैरे तोही टाकला तरी चालते. आणि त्यामध्ये मी थोडंसं जिरेपूड धनेपूडही ॲड केलं आणि त्यानंतर गरम पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून फक्त 3-4 उकळ्या आल्या की मस्त भाजी आपली तयार होते. ही भाजी इतकी टेस्टी लागते तुम्हाला काय सांगू. आमच्याकडे ना भंडारा असू देत किंवा असं छोटं मोठं गेट टुगेदर का असू देत, ही भाजी खूप म्हणजे खूप आवडीने खातात आणि भाकरीसोबत तर ही भाजी अप्रतिम लागते. पण आज मी भाकरी वगैरे काही केलेल्या नाही आहेत, आम्ही पोळीसोबतच या छान अशा भाजीचा आस्वाद घेणार आहोत. खरंच ही भाजी खूप टेस्टी लागते आणि मस्त सणसणीत झाली ना तेव्हाच म्हणजे खूप छान लागते. तर मी यात जवळपास 15 मिरच्या घातलेल्या आहेत. आपण मिरचीच्या चवीनुसार त्या कमी जास्त करू शकतो, कारण काही काही मिरच्या खूप तिखट असतात, काही फिक्या असतात, त्यानुसार किंवा आपल्या आवडीनिवडीनुसार आपण त्यामध्ये मिरच्या ॲड करायच्या असतात. आणि ही भाजी ना मस्त अशी पातळशीच पाहिजे आणि झणझणीत जर असली ना खरंच म्हणजे खूपच छान लागते. सो चला आता माझी इथे मिरचीची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की एकदा ही भाजी ना ट्राय करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची, पण मस्त अशी वेगळी टेस्ट तुम्हाला नक्कीच मिळेल.
आणि सकाळचं माझं जे क्लिनिंग असतं ना ते बेसिंग क्लीन करण्यापासून स्टार्ट होत असतं, कारण आपण म्हणजे घरात सर्वात जास्त जी गोष्ट यूज करत असतो ते असतं बेसिंग. आणि त्यामुळे मी दररोजच बेसिंग क्लीन करतच असते, म्हणजे ते करावंच लागतं. सतत आपण त्यामध्ये हात धुतो, मुलं कलरचे ब्रश धुतात आणि सतत ते यूज होत असतं. त्यामुळे दररोज सकाळी हा माझा रुटीनच आहे. क्लिनिंगचं पहिलं काम असतं माझं हे सर्व क्लीन करणं. आणि इथे बघा जे काही वस्तू ठेवलेले असतात, तेल, पावडर किंवा परफ्यूम वगैरे सर्व ठेवलेलं असतं या काचावर. हा काच मी दररोज नाही क्लीन करत, हा 2-3 दिवसातून करते. पण आणि कसं होत असतं बघा, आपण वेळोवेळी बेसिंग यूज करतो त्यामुळे ते घाण तर होतेच, किंवा इथे तेल वगैरे ठेवलेलं असतं, बऱ्याचदा त्याचे ओघळ येतात आणि ते सतत घाण होत राहतं. आणि आपल्याकडे जर कुणी आलं ना तर तेही पहिल्यांदा बेसिंगवरच येतात फ्रेश होण्यासाठी, किंवा आपणही सतत फ्रेश होण्यासाठी बेसिंगवर जात असतो. तेव्हा ते क्लीन आणि नीट असलं की कसं आपल्याला फ्रेश वाटतं आणि आपलं घरही नीटनेटकं दिसतं. त्यामुळे माझा हा रोजचं सकाळचं जे काम आहे बेसिंग आणि हा जो मिरर आहे ते मी क्लीन करत असते. आणि बघा ह्या ज्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत त्यालाही दररोजच आपले हात लागतच असतात, त्यामुळे तेही मी थोडंसं ओला कापड करते किंवा पाण्याचा स्प्रे करते सिम्पली आणि कपड्याने ते सर्व पुसून घेत असते. वॉलपेपर मी जो लावलेला आहे तोही वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे तोही पाण्याचा स्प्रे करून अगदी क्लीन करत असते. आणि मला सांगा, टूथपेस्ट अशा प्रकारे तुम्हीही यूज करता का? हो, मला माहीत आहे नक्कीच करत असाल, कारण म्हणजे पूर्ण यूज झाल्यानंतरही त्यामध्ये बरंचसं टूथपेस्ट एक्स्ट्रा असतं, त्यामुळे आम्ही असं कैचीने कट करून त्यातलं संपूर्ण पेस्ट यूज करत असतो. त्यानंतर मशीनची कवरही मुलं सतत वस्तू ठेवत असतात, त्यामुळे खराब होत असते, तीही क्लीन करते. आणि बघा आपला जो टॉवेल असतो इथे हात पुसायच्या ज्या हँकी असतात त्याही दररोज क्लीन म्हणजे चेंज करणं गरजेचं आहे. नाही तुम्ही दररोज करत असाल तर प्लीज एक दिवस आड तरी त्या क्लीन झाल्याच पाहिजे, चेंज झाल्याच पाहिजे, कारण त्याला आपण आपले स्वच्छ हात पुसतो, त्या जर डर्टी असतील तर आपले हात पुन्हा डर्टी होऊ शकतात. आणि 2-3 दिवसापूर्वी बघा मी तुम्हाला हे दाखवलं होतं की पिहूने जे की होल्डर आहे ते तोडलं होतं आणि मी ते म्हणजे व्यवस्थित करणार होती, तर मला पिहूचे पप्पा बोलले की राहू देत मी करेल, पण आता 2 दिवस त्यांची वाट पाहिली आणि शेवटी हे काम मीच हातात घेतलेलं आहे. ॲक्च्युली एका साईडनं ते तुटलेलंच होतं आणि एका साईडनं खिडा निघाला होता, तर मी ते पूर्ण क्लीन केलं, तो खिडामध्ये पूर्ण फिट केलं आणि नंतर फेविक्विकच्या बॉन्ड फेविक्विक सॉरी फेविबॉन्डच्या मदतीने मी चिपकवत आहे. फेविक्विकने लगेच चिपकतं, पण फेविबॉन्डने कसं थोडासा वेळ होतो, वेळ लागतो ते चिपकायला, कारण ते खूप लिक्विडी असतं आणि इन्स्टंट लगेच चिपकत नाही, त्यामुळे ना ते मी असं होल्ड करून उभे होते.
पिहू म्हणते माझ्या स्कूलचं जे झालं ते व्हिडिओमध्ये सांग. तर आज काय झालं बघा, आज म्हणजे ए हात धुणे जा, हात धुणे, ते चिपकते हाताला खूप.
पटकन पटकन सांगतो.
सांगू. तर आज काय झालं, पिहूला सुट्टी होती, पण मी कालपासनं व्हॉट्सअप म्हणजे अजिबात उघडलं नाही आणि पाहिलं नाही, त्यामुळे सुट्टीचा मेसेज मी वाचलेलाच नाही. काल आरोहीला सुट्टी होती तर याला सुट्टी नव्हती. आज आरोहीला स्कूल आहे तर मी यालाही स्कूलमध्ये पाठवलं. पण झालं असं की पिहू शाळेत गेला आणि पिहू इतका खुश झाला की आज पहिल्या म्हणजे मी पहिला आलो स्कूलमध्ये, कोणीच नाही आहे. पण नंतर दिसलं लॉक मोठं <laughs> हो ना. पिहूला शाळेला सुट्टी होती, पण माझ्या छोट्याशा चुकीमुळे पिहूला लवकर उठावं लागलं. आंघोळ वगैरे करून पिहू शाळेत गेला आणि शाळेला सुट्टी होती. तसं नाही करायचं, असं झालं मग आज.
अशी झाली मग.
आणि 15 मिनिटानंतर जेव्हा तो ग्लू थोडासा घट्ट होत आला ना, त्यानंतर जे की होल्डर आहे ना ते तिथे व्यवस्थित स्टिक झालं. आणि यापूर्वीही हे एक दोनदा तुटलेलं आहे आणि मी प्रत्येक वेळेस याला अशाच प्रकारे जॉईन करत असते आणि पुन्हा यूज करत असते. आणि होप सो आणखी हे 2-3 महिने तरी माझ्यासोबत नक्की जाईल. आणि दिवसभर अशी भरपूर काम केल्यानंतर चला आत्ता करूयात आपलं आवडीचं काम. आणि बघा मला ना म्हणजे कलरफुल प्लांट्स खूप जास्त आवडतात आणि हे एक छान गुलाबी सिंगोनियमचं प्लांट आहे आणि खूप म्हणजे खूप छान दिसायला तर सुंदर आहेच, पण टिकाऊ प्लांट आपल्याला याला म्हणता येईल. पण माझ्या जे गार्डन आहे ना तिथं भरपूर ऊन येत नाही, त्यामुळे की काय हे म्हणजे ग्रोथ होत नाही आहे याची. किती दिवसापासून हे एकच पान आहे आणि जी इतर ग्रोथ व्हायला पाहिजे होती आत्तापर्यंत ती झालेली नाही. म्हणून आता याला मी बेडरूमच्या गॅलरीमध्ये आणलेलं आहे, कारण इथे बऱ्यापैकी ऊन येतं. आणि बघा 2-3 दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत शेअर केलेलं की मी गौराई काढली होती आणि बघा किती छान त्याची वाढ आता झालेली आहे. हिरवी कच्च गौराई आहे. आणि तुम्हाला जर पिवळी गौराई काढायची असेल ना तर जेव्हा आपण म्हणजे हे गहू त्यामध्ये टाकतो मातीमध्ये तेव्हा त्यावर झाकण ठेवून द्यायचं. तसं केल्याने गौराई जी आहे पिवळी निघते, पण मला अशी हिरवीच हवी होती. तर बघा 3 ते 4 दिवसात मस्त अशी गौराई निघालेली आहे. आणखी 2 दिवस वेळ आहे, तोपर्यंत हिची वाढ आणखी छान होईल. आणि माहीत आहे का, प्रत्येक प्लांट्सच्या ना रिक्वायरमेंट्स ह्या वेगवेगळ्या असतात. आणि इथे बघा माझे हे फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत. हे सदाफुलीचं आहे, सोबत बाजूलाच जास्वंदाचं आहे. आणि मी काय केलं होतं काही दिवसापूर्वी ना या दोन्ही प्लांटला NPK आणि I think calcium nitrate असं समथिंग काहीतरी होते ते दोन, तर ते दिले होते. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात दिले होते. पण झालं कसं बघा, या प्लांटसाठी तर ते फार युजफुल आहेत, पण त्यामध्ये ना मी हे छान छोटे छोटे म्हणजे हँगिंग प्लांट्स लावले होते. ॲक्च्युली ना काय होतं, बऱ्याचदा आपल्या गॅलरीमधनं हे प्लांट्स जातात, त्यासाठी मी अशा भरपूर यात भरपूर पॉटमध्ये अशा छोट्या छोट्या कटिंग्स लावत असते आणि त्याच अशा पसरलेल्या होत्या. पण यांना ना म्हणजे NPK किंवा इतर खतांची ना गरज नसते. ह्या वेली असतात आणि अगदी कमी रिक्वायरमेंट्स असतात यांच्या. फक्त याला थोडंसं पाणी आणि थोडंफार कंपोस्ट असलं की खूप छान ग्रो होतात. पण NPK टाकल्यामुळे बघा भरपूर ज्या आहेत ना त्यातल्या कटिंग्स त्या जळल्या होत्या. पण जे हार्डी प्लांट्स असतात त्यांना NPK किंवा इतर खतं तुम्ही देऊ शकता. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला जर कलरफुल प्लांट्स आवडत असतील ना तर त्यासाठीचं बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला आता सांगत आहे. कोलियसचे जे प्लांट्स आहेत ना त्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर कलर असतात आणि माझ्याकडे बघा त्यातील हे 4 कलर्स आहेत आणि खूप छान ग्रो होतात. याच्या रिक्वायरमेंट्स फार कमी आहेत, याला कमी उन्हातही ग्रो होतात. पाणी याला दररोज द्यावं लागतं, म्हणजे उन्हाळ्यात दररोज द्यावं लागतं. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तुम्ही एक दिवस स्किप करून दुसऱ्या दिवशी देऊ शकता. आणि यामध्ये इतकं छान सुंदर कलर व्हेरिएशन असतं ना, खूप सुंदर पानं असतात. बघा यामध्ये तुम्हाला किती सारे कलर दिसत आहे, गुलाबी, पिवळा, कत्था आणि इथे हे जे तुम्हाला दिसत आहे गुलाबी आणि हिरव्याचं कॉम्बिनेशन आहे आणि खूपच सुंदर कलर दिसतो हा, अगदी व्हायब्रंट दिसतो. आणि इथे बघा हा अगदी कत्था कलर आहे, डार्क रेड कलर आहे आणि म्हणजे अगदी वेल्वेट टाईप दिसतो हा कलर आणि खूप स्मूथ असतो, खूप छान दिसतात हे पानं. एवढं माझ्याकडे तरी 4च आहेत कलर्स, पण तुम्ही जर नर्सरीमध्ये जाल ना यामध्ये येलो, डार्क ग्रीन, निऑन भरपूर भरपूर कलर मिळतात. आणि हे प्लांट ना खूप इझी टू ग्रो प्लांट आहे, रिक्वायरमेंट्स फार कमी आहेत. तुम्ही याला खतं द्या नका देऊ, हे मस्त ग्रो होत राहतं. जास्त उन्हातही चालून जातं, कमी उन्हातही चालून जातं. फक्त काय तर कलरमध्ये थोडाफार फरक पडत असतो. आणि याला ग्रो करणं खूप म्हणजे खूप इझी आहे. तुम्हाला मी सांगते, याच्या ज्या कटिंग्स आहेत ना, अगदी तुम्ही एका बोटा एवढी जरी कटिंग्स घेतली ना त्याही जगतात, इझिली जगतात आणि एका दिवसात जगतात. तर बघा मी अगदी बोटा एवढी कटिंग घेतली, त्याची खालचे 2-3 पानं तोडले आणि 2-3 नॉड एरिया असतील एवढंच फक्त जी त्याची फांदी आहे ती मातीत पुरली. आणि अशा 2 कटिंग्स मी बघा या पिंक कोलियसच्या लावलेल्या आहेत आणि मला माहीत आहे त्या खरंच खूप इझिली ग्रो होणार आहेत. त्यानंतर हे जे कोलियस आहे माझ्याकडे यामध्ये तर भरपूर कलर्स आहे, तर त्याचीसुद्धा कटिंग मी इथे ग्रो करणार आहे. कारण काय होतं, हे प्लांट ना याची जी एज असते ना ती 6 मंथची असते. 4-5 महिन्यानंतर ना याच्या ज्या फांद्या आहेत ना, जी मेन फांदी असते ना ती ब्राऊन होत येते खालून वरपर्यंत आणि नंतर हे जे प्लांट आहे ते आपोआप जातं. त्यामुळे मी काय करत असते, वरून वरून अशा नेहमी याच्या कटिंग्स तोडते आणि त्याच प्लांटमध्ये पुन्हा ग्रो करत असते. म्हणजे ते प्लांट मग आपल्या गार्डनमधून अजिबात जात नाही. आणि आता मी मेहंदी भिजवणार आहे आणि तेच इथे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ते मेहंदी आणि हेअर पॅक याचं मस्त असं कॉम्बिनेशन असणार आहे. त्यासाठी बघा मी इथे नुपूर मेहंदी घेतलेली आहे. हे जे पॅकेट आहे ना हे फक्त 35 रुपयाला मिळतं आणि अगदी नॅचरल मेहंदी आहे ही. आता जे काही साहित्य मी घेतलं होतं ते सर्व मिक्सरमधनं मस्त त्याची पेस्ट करून घेतली. सोबतच चहाचं पत्ती इथे मी उकळायला ठेवलेली आहे. आणि इतका इफेक्टिव्ह हेअर मास्क असतो हा, म्हणजे आपल्या केसांना यापासून भरपूर फायदे होतात. कारण यामध्ये मी जास्वंद, गोड निंब, पुन्हा आवळा, मेथी आणि ॲलोवेरा एवढं सर्व मिक्स केलेलं आहे. आणि हे सर्व ना म्हणजे आपल्या केसांच्या वाढीसाठी, जर केस डॅमेज असतील त्यासाठी, डॅन्ड्रफसाठी, म्हणजे सर्वच गोष्टींसाठी ना खूप म्हणजे खूप जास्त इफेक्टिव्ह असतात. आणि त्यामुळे ना आपली हेअर ग्रोथ पण प्रमोट होते आणि सोबतच जे काही ग्रे हेअर असतील ना ते सुद्धा लपतात. खूप सुंदर असा हेअर पॅक हा बनवून तयार होत असतो. आणि आपण महिन्यातून एकदा तरी हा हेअर पॅक नक्कीच यूज करायला पाहिजे, कारण याचे भरपूर बेनिफिट्स आहेत. आणि बघा हा हेअर पॅक बनवण्यासाठी ना मी मोठा एक चम्मच जी चहापत्ती असते ती उकळलेली होती आणि त्याचं पाणी यूज केलं. आणि आता उरलेली चहापत्तीही मी अजिबात वेस्ट करत नाही, कारण चहापत्ती ही मनी प्लांटसाठी ना एक खूप छान टॉनिक असतं. तुम्ही जर चहा पित असाल ना तर जी उरलेली चहापत्ती असते ना ती छान 2-3दा वॉश करायची आणि ती मनी प्लांट्सला टाकायची. बघा तुमचे मनी प्लांट्स किती छान बुशी आणि हेल्दी होतात ते. सो चला तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ बस इतकाच. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा, छान छान कमेंटही करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबही करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.